नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार सात मार्च दोन हजार पंचवीस. सध्या दुपारनंतर आज तुरीच्या दरात मोठे बदल पाहायला मिळत आहेत आपल्याला. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे छप्पन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे तीनशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोनपेठ. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार श एकशे सहा हजार एक रुपया, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक रुपया. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपया. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.